मांजरसुंबा येथील शिखर पब्लिक स्कूलमध्ये शाळेच्या संचालिका आशा कदम मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक पालक बैठक संपन्न. मांजरसुंबा येथील शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असलेल्या व ॲडव्होकेट बळवंतरावजी कदम साहेब यांच्या प्रेरणेने चालत आलेल्या शिखर पब्लिक स्कूलमध्ये आज शुक्रवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी विद्यार्थी शिक्षक पालक बैठक संपन्न झाली. या पालक बैठकीत पूर्वी वर्षभरात म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षभराच्या अभ्यासाचे संपूर्ण नियोजन तसेच वर्षभरात घेतले जाणारे नवनवीन उपक्रम व स्पर्धेच्या युगात विद्यार्थी घडवण्यासाठी व टिकवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची करून घेतलेली तयारी तसेच गेल्या जून महिन्यापासून ते आजपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासात झालेली प्रगती व अभ्यासात झालेला बदल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांशी निगडीत अनेक प्रश्नांवर शिक्षक व पालक यांच्यामध्ये चर्चा झाली. यावेळी बहुसंख्य पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले व शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी सर्व पालक, माता पालक, शाळेच्या संचालिका व मुख्याध्यापिका आशा कदम मॅडम यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.